खांब विभागात ठिकठिकाणी वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. पावसाची विश्रांती मिळताच सावित्री महिलांनी साधला पूजेचा योग. गुरुवारी वीस जून रोजी पहाटेपासूनच रोह्यात पावसाने मुसळधार सुरुवात केली होती. शुक्रवारी एकवीस जून रोजी वटपौर्णिमा असल्याने भर पावसात देखील महिलांनी बाजारात दाखल होत वटपौर्णिमेचं साहित्य, पूजेचं साहित्य, सामानाची खरेदी केली. मात्र दिवस रात्र पावसाने विश्रांती दिली नाही, तर शुक्रवारी देखील पाऊस जोराने सुरू होता. यामुळे वटपारावर पूजेसाठी जाण्याचा पेच साऱ्या सावित्री महिलांच्या समोर आला होता. मात्र शुक्रवारी दुपारी बारा वाजल्यानंतर राजाची वरुण राजाची विश्रांती मिळताच गावातील सावित्री माता महिलांनी तत्काळ वटपारावर जाऊन साधला पूजेचा योग. रोहा तालुक्यातील कोलाड, खांब, देवकाने परिसरात तसेच शहरी भागासह ग्रामीण भागातही ठिकठिकाणी वटपौर्णिमा महिलांनी उत्साहात वातावरणात साजरी केली. जांभळं, करवंद, फणसाचे गरे, करंडा फणी, आळू, पानाचा विडा, नारळ आदी द्रोणामध्ये ठेवून वडाला सात फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी प्रार्थना करून फळांचा द्रोण एकमेकींना देत हळदी कुंकू हे वाण देत महिलांनी वटपौर्णिमा साजरी केली. वटपौर्णिमा अगोदर दोन दिवस बाजारात यासाठी लागणारे करंडाफणी व विविध प्रकारे जांभळं, करवंद, फणसगरे आदी पानावरील वाटे लहान सहान तसेच आदिवासी महिला विक्रीसाठी घेऊन बसतात व सहज उपलब्ध होतं. पण फणस मात्र अधिक किमतीत विक्रीत होत होता. पावसाची विश्रांती मिळताच सर्व सावित्री महिलांनी वटवृक्षाच्या पारावर जाऊन त्याची भक्तिभावानं पूजा करत हा सण उत्साही भावानं साजरा केला.